आणि आत्ता मगाशी आपण म्हणालात की स्त्रीलाच सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतात, कारण का स्त्रीकडे बोट दाखवलं जातं.
<laughs>
तर स्त्रियांमधल्या वंध्यत्वासाठीच फक्त अ, हे I V F आहे का, की त्या स्त्रिया अ, येतात का यासाठी?
बापरे, ही तर खूप खूप मोठी मिथ आहे. <laughs> मिथ म्हणजे भयंकर मोठी मिथ.
हां.
आणि I V F झाल्यानंतर बऱ्याच वेळेला ते मग बघा तुमच्या लेकीला नॅचरली झालं नाही, मग हे एवढे सगळे खर्च करायला लागले आणि ते काय काय तंत्रज्ञान वापरून करायला लागले वगैरे असे.
हो. हं. <chuckles> म्हणजे दोष सगळा अ, आईवर येतो असं होतं, म्हणजे त्या स्त्रीवर येतो.
हो, ॲक्च्युली असं जर स्टॅटिस्टिक्स तुम्ही पाहिले ना तर फॉर्टी पर्सेंट केसेसमध्ये फिमेल रिस्पॉन्सिबल असतात प्रेग्नन्सी न राहण्यासाठी.
हं. बर.
अजून फॉर्टी पर्सेंट केसेसमध्ये मेल असतात आणि ट्वेंटी पर्सेंट केसेसमध्ये दोघंही असतात.
हां. बर. म्हणजे समसमान आहे ना.
तर तुम्ही कसं असं म्हणू शकाल की तुम्ही जवळपास फिफ्टी फिफ्टी पर्सेंट केसेसमध्ये मेल फिमेल रिस्पॉन्सिबल आहेत. जसं त्यांचं जेनेटिक्स येणारे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट तसंच आहे.
हं.
पण ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, समजा आता मेलचं सिमेनमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा त्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन असतील,
हं. हं.
ह्याच्यावर डिस्कशनच नाही होत. हा टबू इतका मोठा आहे की मुलं त्यांच्या आईवडिलांनाही सांगत नाही.
हं. हं.
इव्हन बायको म्हणते नवऱ्याला की तुम्ही हे कुणालाही बोलू नका.
हं. हं.
आणि तोही मेंटली इतका खचलेला असतो, त्याला तर असं वाटत असतं की माझ्या पौरुषत्वच संपलं वगैरे वगैरे. ॲक्च्युली सिमेन अनालिसिसचा आणि फिजिकल रिलेशन ठेवण्याची क्षमता, इच्छा आणि क्षमता ह्याचा काही संबंध नसतो. दोन वेगळ्या गोष्टी आहेत पूर्णपणे.
हं. हं.
फर्टिलिटी आणि पोटन्सी अशा दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हं.
त्याच्यासाठी ब्रेनमधून रिलीज होणारं हॉर्मोन वेगळं, ते हॉर्मोन ज्या सेल्सवरती खाली काम करतं ते त्या सेल्स वेगळ्या आणि त्याच्यातून होणारे एंड रिझल्ट वेगळे.
हो. हं.
म्हणजे सिमेन अनालिसिस फर्टिलिटी डिसाईड करतं, टेस्टोस्टेरॉन लेवल तुमचं संबंध ठेवण्याची क्षमता, इच्छा आणि क्षमता डिसाईड करतं.
हं. हं.
दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
पण लोक त्यात गल्लत करतात की सिमेन खराब आहे मग माझी क्षमता पण कमी झाली आणि मग डिप्रेशनमध्ये जातात.
हं. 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 किंवा आणि त्याच्यात अ, सगळी खराबीच तयार होत असेल.
आणि आणि मग आता मेंटली खचतो माणूस, पुरुष.
हो.
त्या स्त्रीला तर त्याचाही आणखी त्रास होत असतो की बापरे माझा पहाडासारखा नवरा खचला ह्या गोष्टीने.
<chuckles>
आणि मग ती म्हणते की हे कोणालाच सांगू नका, कारण जर तुम्ही सांगितलं किंवा तो बाबाही विचार करतो की जर मी जर सांगितलंय तर याच्यावर चर्चा होईल, ती किती डिस्ट्रेसफुल असेल
हं. हं. हं.
आणि माझ्याकडे कुठल्या नजरेने पाहतील लोक, ह्याच्यावर चर्चाच होत नाही.
हं.
स्त्रीच्या आजारांबद्दल मात्र चर्चा होते. हिच्या नळ्या, गर्भवाहक नळ्या बंद आहेत, हिचं बीजच तयार होत नाही, हिच्या बीजांडामध्ये सिस्ट आहेत, असल्या फालतू चर्चा भरपूर होणार आणि त्याच्यावरती ते गावठी नुसके वगैरे सांगण्याचे प्रकार चालू असतात.
ते होते. ते हो. होतात. हो.
आणि पारंपरिक दृष्ट्या आपल्याकडे काय आहे की बाळ जन्माला घालायची जबाबदारी त्या बाईवर,
आईवरच असते. बरोबर आहे.
तर पुरुषाचं काम काय बाहेरचं ते बघायचं, हिने चूल आणि मूल बघायचंय ना, मग मुलाची जबाबदारी हिच्यावरच आहे, जन्माला घालणं पण सांभाळणं पण.
हो, बरोबर आहे. तिच्यावरच आहे. हो.
पण ह्या सगळ्या प्रकारामध्ये जेव्हा वंध्यत्व येतं तेव्हा त्या एकट्या स्त्रीला जबाबदार धरणं याच्यासाठी हा म्हणजे क्रुएल्टी आहे.
हं. हं. हं.
याच्यामध्ये दोघंही तितकेच जबाबदार असतात.
हं.
आम्ही स्टॅटिस्टिक्स पाहिले तर दोघंही तितकेच जबाबदार असतात.
हं.
आणि याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेल की तुम्ही कोण जबाबदार आहे हे शोधण्यापेक्षा काय कारण आहे हे शोधा ना.
हं. बरोबर आहे. मूळ कारण शोधलं पाहिजे.
तुम्ही जर कोण जबाबदार आहे हे शोधायला लागला आणि फॉल्ट फाइंडिंग करून ब्लेम करायला लागलात तर त्या स्त्रीची मानसिकता तुम्ही अशी खराब कराल किंवा त्या पुरुषाची मानसिकता अशी खराब कराल की प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता आणखी कमी होईल, स्ट्रेस वाढत जाईल.
हं. हं. स्ट्रेस वाढत जाईल.
तुम्ही म्हणजे काय करताय फॉल्ट फाइंडिंग करून तुम्ही प्रेग्नन्सी राहण्याच्या या प्रवासामध्ये तुम्ही हेल्प काही करत नाही, अडथळे उभे करताय.
अडथळे उभे करतायत.
So it is madness. कोण जबाबदार आहे असं कोणी मला जर विचारलं ओपीडीमध्ये तर मी अक्षरशः त्यांच्यावरती त्यांना फायर करतो की हे काय वेडेपण आहे, कोण जबाबदार याला काय अर्थ आहे?
हं. <chuckles> हं.
तुम्हाला आउटकम काय पाहिजे? बाळ पाहिजे.
बरोबर आहे.
ह्या आउटकम मध्ये तुम्ही हा प्रश्न विचारलात कोण जबाबदार आहे, तर तुम्ही याच्यात अडथळे उभे करताय, तुम्ही याच्यात प्रॉब्लेम्स क्रिएट करताय.
हं.
मग तुम्ही काय करायला पाहिजे, काय प्रॉब्लेम रिस्पॉन्सिबल आहे त्याला मी काय करायला पाहिजे, आमच्या बाजूने काय करायला पाहिजे doctor तुम्ही सांगा, ऍक्सेप्टेड.
खरी गोष्ट आहे. हो.
पण जर तुम्ही म्हणायला लागलात की कोण जबाबदार आहे सांगा, तर you are doing more harm than good.
हं. हं.
So हा प्रश्न चुकीचा आहे, हा विचारलाच नाही गेला पाहिजे.
हं.
आणि याच्यामध्ये सायन्स क्लिअर आहे की जितकी स्त्री जबाबदार आहे तितकाच पुरुष जबाबदार आहे.
हं. तितकाच पुरुष आहे.
त्याच्यामुळे असं अजिबात स्त्रीला दोष देण्यात काही अर्थ नाही किंवा इव्हन पुरुषालाही दोष देण्यात अर्थ नाही.
हो.
त्याला दोष द्याल तर तो बिचारा डिप्रेशनमध्ये जाईल आणि तो ज्याचे बाकी बाकीचे बाहेरची कामं चालू आहेत किंवा त्याचं जे फिजिकल रिलेशन ठेवण्याच्या क्षमता ही इथनं चाललेलं असतं सगळं, त्याच्यावर परिणाम होईल, त्याचा आणखी दुष्परिणाम त्यांच्या रिलेशनशिपवर होईल.
बरोबर आहे. हं. हं.
So don't do, if you can do good to the treatment process, at least don't do harm.
हो. <chuckles> खरी गोष्ट आहे.
Fault finding कशाला करायचं? सो असं काही नाहीये की I V F फक्त स्त्रीसाठीच करायला लागतं, दोघांसाठी करायला लागू शकतं.
हं. हं.
आणि कोणासाठी करायला लागू शकतं याच्यापेक्षा कशासाठी करायला लागतं हे जास्त महत्त्वाचं.
हं. हे महत्वाचं आहे. बरोबर.